सकाळी खूप घाई आहे आणि डब्याला काय द्यायचं हे सुचत नाहीये. फक्त दहा मिनिटात तयार होणारी कमी साहित्यातली ही टोमॅटो चटणी किंवा टोमॅटोची सुकी भाजी एकदा नक्की ट्राय करा. खाणारा प्रत्येकजण विचारेल कशी बनवली. सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल गरम करा. यानंतर यात जिरे, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर हिंग आणि भरपूर ठेचलेला लसूण घालायचा आहे. ठेचलेला लसूण घातल्यामुळे भाजीची चव आणखीन वाढते. बारीक चिरलेला कांदा तेलात गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. कांदा जितका छान परतला जाईल तितकी भाजी चविष्ट होईल. कांदा परततानाच यामध्ये मीठ घाला, जेणेकरून कांदा लवकर नरम होतो. यात टोमॅटो घालून मिक्स करून घ्यायचंय. टोमॅटो चिरताना खूप बारीक चिरू नका, थोडे मध्यम काप ठेवा, जेणेकरून भाजीचा लगदा होत नाही. आणि सुकी भाजी होण्यासाठी टोमॅटो जास्त पिकलेले किंवा नरम नसावेत. घट्ट टोमॅटोमुळे भाजीला छान पोत येते. मसाल्यांमध्ये हळद, धणे पावडर, लाल मिरची पूड तिखटाच्या आवडीप्रमाणे घालायचे, कसुरी मेथी घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. पाण्याचा वापर टाळायचा आहे. मंद आचेवरती ही भाजी टोमॅटोच्या नैसर्गिक रसातच शिजून द्यायची आहे. टोमॅटो आंबट असतात म्हणून चव बॅलन्स करण्यासाठी गुळाचा खडा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. टोमॅटो मऊ झाले की त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दोन मिनिटे परतून घ्यायचंय. तेल सुटेपर्यंत परतून घ्या आणि गॅस बंद करा. टिफिनसाठी तर उत्तमच आणि ही टोमॅटोची सुकी भाजी प्रवासात दोन दिवस टिकते जर पाणी वापरलं नाही तर. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.